बरं पिरा, मी शालूला आवडल का? काय माहित गड्या.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. भावन प्रीमियम व्हिडिओ बदला कशा प्रकारे झालं. तर मित्रांनो, तुम्हाला चॅनल नवीन आता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला AlightMotion open करून घ्यायचं आहे. AlightMotion open केल्यानंतर जे तुम्ही बीट मापोज शेके बीट ओपन केलेलं आहे, बीट मापोज ओपन करून घ्यायचं आहे. बीट मापोज ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय इंटरफेस बघायला भेटणार. बघायला भेटल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण नेमची PNG आणि PNG पण फोटोची PNG पण ॲड केलेली आहे. ॲड केल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर एक बॅकग्राऊंड PNG PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून मूव ऑन ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव ऑन ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घ्यायचे, वर 3 डॉटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतलं तर मूव ऑन ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव ऑन ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट केल्यानंतर त्याच्या ऑपोजिट मित्रांनो 8 50 ठेवू शकता. 50 ठेवू टाका, PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या PNGला 12.12 सेकंदावर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे त्या PNGच्या बॅकग्राऊंड झाल्यानंतर 12.12 सेकंदाच्या 12.12 सेकंद आल्यानंतर आपल्या प्लसवर क्लिक करायचं. मीडियावरती आल्यानंतर एक PNG आहे, ते PNG add करू. तर मित्रांनो, ही PNG आपण डेमोसाठी वापरलेली आहे. तर ह्या ठिकाणच्या PNG तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी भेटलं आहे त्या त्या ठिकाणी PNG add करून घेत आहोत. तर मित्रांनो अजून पण डबल सांगत आहे मी तुम्हाला, ह्या PNG आपण डेमोसाठी वापरत आहे. तर ही PNGच्या ठिकाणी तुम्ही तुमचा PNG वापरू शकता. तर तुम्ही चॅनल मित्रांनो आपल्या व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये भेटत आहे. फ्री आपल्या टेलिग्राम चॅनलला आता जॉईन करा, कारण तिथे व्हिडिओचे मटेरियल अगदी आपण फ्रीमध्ये देतात. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, दोन्ही पण चॅनल आपण. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी भेटलं आहे त्या त्या ठिकाणी PNGतून ॲड झालेत. ॲड झाल्यानंतर जे तुम्ही शेके वेट पाहिजे ओपन इम्पोर्ट केलं आहे ते शेके वेट पाहिजे ओपन करून घ्यायचं. शेके वेट पाहिजे ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे, इफेक्टवर PNG touch करा, टच केला ते इफेक्टवर यायचे. इफेक्टवर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट मापोजे आहे ते बीट मापोजे ओपन करून घ्यायचं. बीट मापोज ओपन केल्यानंतर मित्रांनो 12.12 सेकंद PNG touch करा, टच केल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट PNGला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्याला शेके बेट पाहिजे ओपन करून घ्यायचं आहे. शेके बेट पाहिजे ओपन केलं जे दुसरी PNG आहे PNGला टच करा. टच केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट मापोज ओपन करून घ्यायचा. बीट मापोज ओपन केल्यानंतर आपली दुसरी PNG आहे, PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे, इफेक्ट पेस्ट करायचे. तर मित्रांनो बघू शकता दुसऱ्या पण PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली शेवटची PNG आहे, PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट व्हायचे, कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे शेवटची PNG आहे, PNG effect जी कॉपी केली आहे त्या तिसऱ्या PNGला आपण पेस्ट करून घ्या. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो आपली जी 12.12 सेकंदावर PNG आहे, PNGला टच केला. टच केल्यानंतर ते आपण इफेक्ट कॉपी करायचं. ते इफेक्ट कॉपी केल्यानंतर फोर्थ PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर दुसऱ्या PNGचा इफेक्ट आहे, त्या दुसऱ्या PNGचा इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर शेवटची PNG आहे, त्या PNGला अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर 12.12 सेकंदावर यायचे. 12.12 सेकंदावर आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं कलरवरती जायचे. कलरवरती ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवर गेले त्याच्या ऑपोजिट 20 ठेवू शकता. 20 ठेवल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्ट करायचं. ॲड इफेक्ट केल्यानंतर बेल्डिंगवरची म्हणजे इफेक्ट आहे, इफेक्टला त्याची पार 16 H ठेवायचे. ठेवल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर आपला 12.12 सेकंदावर यायचे. 12 सेकंदावर आल्यानंतर अजून एक PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे त्या PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो आपली जी नावाची PNG आहे, PNGतून ॲड करण्यासाठी प्लसवर क्लिक करायचं. मिडवरतीच्या मिल्यावरती आल्यानंतर तर मित्रांनो ही नावाची PNG आपल्या टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपला अगदी फ्रीमध्ये भेटत जाईल. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप आत्ता जॉईन करा. तर मित्रांनो व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला तर तुम्ही कमेंट करू सांगू शकता. तर दोन्ही PNG शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. ब्लॅक PNG आणि नेमची PNG आहे ते आपण PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या काही व्हिडिओ तयार झाले आहेत. तर व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजू दिसत असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचे. व्हिडिओची जी क्वालिटी आहे 720 1080 ते तुमच्या मनावर ठेवू शकता. नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नाही आहात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.